भुके को भोजन और प्यासे को पानी या साईबाबांच्या शिकवणीनुसार नवापूर साई मंदिरात कार्य. साई मंदिरातर्फे साई जलधारा भक्तांसाठी चोवीस तास खुले. नवापूर शहरातील मंगलदास पार्क येथील श्री साईबाबा मंदिरात कैलासवासी शांताबाई हिरालाल अग्रवाल यांच्या स्मरणार्थ साई जलधारा वॉटर फिल्टरचे उद्घाटन आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते पूजन करून व फीत कापून उद्घाटन करण्यात आले. नवापूर आमदार शिरीष कुमार नाईक म्हणाले की मी आज स्वतः एक साई भक्त असून आज माझ्या हस्ते साई जलधाराचे उद्घाटन होत असल्याने मी स्वतःला भाग्यवान समजतो. मी नवापूर शहरात श्री स्वामी समर्थ मंदिर, जागनाथ महादेव मंदिर, नवीन महादेव मंदिर अशा अनेक मंदिरांना मी गेल्या वेळेस मोठा निधी दिला आहे. येणाऱ्या काळात साई मंदिरासाठी भरीव मदत करण्याचे आश्वासन आमदार शिरीष कुमार नाईक यांनी दिले.
इथे उपस्थित असलेले या साई संस्थानचे अध्यक्ष राणाभाई, इथे उपस्थित माजी नगराध्यक्ष आदरणीय प्रकाश काका, आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय रमेश काका, यांच्या ज्यांच्या मोठं योगदान आहे ह्या पानपोईचं उद्घाटन म्हणजे ह्याच्यामध्ये, ते आदरणीय लालाभाई, शंकर भाऊ आणि उपस्थित रमे रमेशभाई आणि उपस्थित सर्वच साई भक्त. खरंच आनंद होत आहे की माझ्यासारख्या साई भक्ताच्या हातून उद्घाटन झालं हे माझं भाग्य समजतो. कारण खरं सांगायचं तर मी सुद्धा घरातून साईबाबाचं दर्शन घेतल्याशिवाय, आशीर्वाद घेतल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही. तर खरंच मी माझं स्वतःला भाग्य समजतो. साईबाबा संस्थाने मागेच आम्हाला एक मागणी केली होती, परंतु ते एक दाखला दिला नाही आपण. नाहीतर मी सुद्धा एक म्हणजे आपल्यापैकीच आहे, एक मोठा भक्त आहे. ह्या नवापूर शहरामध्ये ज्यांनी ज्यांनी मागणी केली, उदाहरणार्थ असेल स्वामी समर्थ मंदिर असेल, तिथे पाच लाख दिले.
जुनं महा महादेव मंदिर असेल तिथे सुरुवातीला एक कोटी आणि आता पं पंचवीस लाख असे एक कोटी पंचवीस लाख म्हणजे देवधर्मासाठी आपण कुठून हो हो ते एक कोटी पंचवीस लाख ते मंजूर केलेत.
नवीन महादेव मंदिर. नवीन महादेव मंदिर.
नवीन महादेव इथे सुद्धा ब्लॉक बसवण्यासाठी पाच लाख मंजूर केले आणि तीन टेंब्याला जी माता भारवाड गल्लीमध्ये आहे तिथे सुद्धा
हो. शीतला शीतला माता शीतला माता शीतला माताचे मंदिर.
शीतला माता तिथे सुद्धा मंजूर केले. फक्त आता तुमच्या सर्वांच्या म्हणजे साईबाबाच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने हो हो निवडून आलो आहे.
द्वारकामाई बनवायची आहे. द्वा- द्वारकामाई
तर मागे सुद्धा मी आपल्याला सांगितलं होतं ते झालंच असतं, परंतु आपण आमच्या खेडेगावामध्ये आठ नंबर म्हणतो, इथे एकशे त्रेचाळीस का उतारा म्हणतो, तो जर दिला तर आपल्या म्हणजे माझी सुद्धा इच्छा आहे की मी एक साई भक्त म्हणून आपल्याला आश्वासन ग्वाही देतो.
द्वारकामाई बनवायची आहे शब्द द्वारकामाई.
नाही नाही काहीही सांगा तुम्ही, फक्त आठ नंबर आम्ही म्हणतो ना, हां तो करून द्या. निश्चितच मी तो निधीत कुठेही उपलब्ध म्हणजे कुठूनही उपलब्ध करून देईल एवढी ग्वाही देतो. आणि पुनश्च मी माझं स्वागत केलं, परत माझ्या हातून साईबाबाच्या जे साई जलधारा आहे याचं उद्घाटन, आता पा पाण्याचं महत्त्व वगैरे काही सांगणार नाही मी, हां पण एक खरंच पुण्याचं काम लालाभाईंनी केलं आहे, त्यांना जेवढी शाबासकी जेवढं धन्यवाद द्यायला पाहिजे तेवढं कमीच पडणार. एक चांगलं पुण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल पुनश्च त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि इथे मला बोलविलं त्याबद्दल मी संस्थांचं आणि इतर सर्व बांधवांचं मी मनापासून आभार मानतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धार्मिक सामाजिक कार्यासाठी मदत करत असतात. त्यांनी याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि संपूर्ण मेंटेनन्स पण याच्यात तेच पाहणार आहे. ज्यांच्या करकमलांनी ह्या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले, आमचे सन्मित्र आदरणीय शिरीषदादा नाईक यांच्या माध्यमातून आज हे उद्घाटन झालेलं आहे आणि ह्या सर्व पवित्र वातावरण.
मंदिराचे अध्यक्ष राकेश राणा यांनी प्रास्ताविक करीत मंदिरात होणाऱ्या विविध कार्यक्रम, उपक्रम यांची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाला संचालक मंडळ, सल्लागार व आमंत्रित सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मंदिराचे सहसचिव प्रकाश खैरनार यांनी केले, तर आभार सचिव कृष्णा पाटील यांनी मानलेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.